Thank you. आ हा कृषी मंत्रालय मिनट दादा नमस्कार बोंगीवाव नमस्कार अच्छा असा आता असा आहे की माझे जे अमरावती जिल्ला है ना खूप मोठे प्रमाणात आपल्याला संत्रा होते सोयाबीन होते कपास होते तूर होते मूग होते आता काही झालेलं आहे आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे याच्यावर काही मंडळ सोडलेले माझी विनंती आहे शेतकऱ्यांची आपण सकाळ त्यांना आदेश द्या हा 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 माझी विनंती आहे सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण हा हां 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 ठीक आहे ना मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादी तहसीलदारांची नंबर पाठवते मी आपण एकदा त्यांना सांगून आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे संत्र्याचा भाग आहे सोयाबीन आहे सगळं आहे मी तुम्हाला डिटेलच पाठवते खूप खूप खुँ� फक्त आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देऊ नका बाकी सगळं चालते आम्हाला बाय बस बस खूप खूप धन्यवाद दादा खूप खूप धन्यवाद धन्यवाद नमस्कार आपले आ, आपले आताच कृषी मंत्री कृषी मंत्री महोदयांसोबत आपण बोललो आताच आणि आमच्या अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि मराठवाडापेक्षा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे तूर आहे मूंग आहे उडद आहे कपास आहे आज दर्यापूर मध्ये आम्ही पाणी केली हातात आता शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात पंचनाम्यावरनं त्यांनी वगळलेली आहे तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केलाय की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे जे सोडलेले आहे ते सुटले नाही पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करत आहे आणि जे नुकसान झालं आहे अतिशय शे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ते लोळ्याला पाहून जेव्हा आम्ही पूर्ण शेतकऱ्यांसोबत बोलताय तर जेवढा पैसे लावले ते ते गेलेच पण जे खराब झाले पीक त्यांना काढण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्हाला लावायची वेळ आलेली आणि हातात काहीच सापडणार नाही तर आमचे सरकार आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की शेतकऱ्यांना वारेवर सोडणार नाही आणि तीच अपेक्षा घेऊन आज मी कृषी मंत्र्यासाहेबांसोबतही बोलली आणि माझे जिल्ह्यातला एकही मंडळ सुटला नाही पाहिजे त्याकरिता मी प्रयत्न